हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे ते म्हणजे आमच्या शेती संदर्भामध्ये. तर बऱ्याच जणांनी शेतीचे रील्समध्ये पाहिलेले आहेत व्हिडिओज. तर आज वाटलं की मोठा व्हिडिओ जरासा बनवावा आणि आमच्या झाडांबद्दल थोडीशी माहिती द्यावी, परत आमच्या शेतीबद्दल थोडीशी माहिती द्यावी. आमचं शेत कुठे आहे, त्याचं लोकेशन काय आहे, परत आमच्या शेतामध्ये कोणती कोणती झाडं लावली आहेत, ती किती दिवसाची झाली आहेत झाडं, सर्व माहिती सांगावी असं वाटलं, म्हणून व्हिडिओ बनवते आज. तर आमची ही काही शेती आहे ना, ते पूर्वी डोंगर होता, पण नंतर आम्हाला वाटलं की आपण या शेतीमध्ये थोडंसं काहीतरी डेव्हलप करूयात, म्हणून आम्ही ही नवीन सुरुवात केली. मग शेतीची लेवलिंग केली, शेतीमध्ये बोरवेल काढलं, त्यानंतर शेततळं बांधलं. शेततळ्यामध्ये कसं होतं, पाण्याचा पूर्णपणे साठा होतो पावसाळ्यामध्ये आणि ते पाणी वर्षभर पुरतं, वर्षभर नाही तरी किमान 6 महिने तरी जातं आपल्याला शेतीसाठी. त्यासाठी आम्ही शेततळं वगैरे काढलं, परत लाईट वगैरे घेतली, त्यानंतर काही झाडं लावली शेतामध्ये, परत शेतीची मोजणी करून घेतली, सगळं काही झालं, परत कंपाऊंड वगैरे केलं. ह्या सगळ्या गोष्टी लावल्या की झाडं झाली मग शेतामध्ये. तर शेतामध्ये आम्ही काही नारळ लावले ते, परत काही सुपारीची झाडं लावले ते, काही काजू लावलेत, आंबे लावलेत, बरीच झाडं आहेत शेतामध्ये. परत अंजीरही लावलेत. आता बघत असाल तुम्ही, अंजिराची काही वाढ होत नाही शेतामध्ये म्हणावं अशी, कारण त्याला वातावरण पाहिजे असं नसेल बहुतेक. कारण आपली शेती आहे कोयनेमध्ये, कोयनेतील चाफेर ठिकाणी शेती आहे, तर तेथील वातावरण बहुतेक सूट होत नाही अंजीर झाडाला, त्यामुळे त्याची वाढ होत नाही आहे नीट. तर हे आहे काजूचं झाड. त्यानंतर हे आहे चेरीचं झाड. तर काही चेरीचे 2-3 झाडं लावले, ते फक्त ट्रायलसाठी म्हणून आम्ही लावले चेरीचे झाडं. बघूयात त्याची वाढ होती आहे का नीट, जर झाली तर आणखीन झाडं लावता येतील आपल्याला. परत हे आहेत नारळाची झाडं. नारळाची वाढ होती आहे चांगली, कारण नारळ आपल्या इकडे चांगले येतात कोयनेमध्ये वगैरे पावसाळी वातावरणामध्ये, पण अंजीर आले नाहीत म्हणावे असे तिकडं. परत आंब्याचीही वाढ होती आहे, पण जरा हळूहळू होती आंब्याची वाढ, पण मेन म्हणजे अंजीर नाहीत आले चांगले. त्यानंतर शेताच्या मध्यभागी आम्ही अशी चर काढली आहे, जेणेकरून शेतातलं पाणी जे काही असते साठलेलं ते असं खाली वाहून जाईल पूर्णपणे. आणि पाणी खाली वाहून गेल्यामुळं काय होते की शेतामध्ये पाणी साठलं जात नाही, त्याच्यामुळे काय होते की झाडांची वाढ चांगली होते. आणि आपण बघत असाल की शेताच्या आजूबाजूला पूर्णपणे डोंगर आहे, परत धुकं आहे, पाऊस, एकदम वातावरणही छान आहे. पुढे आमच्या डोक्यामध्ये आहे प्लॅन की आपण तिथे पर्यटनासाठी करूयात, आता बघूयात कसं काय काय होते. परत लिंबूही लावलेले आहेत आम्ही तिथे.
परत ही आहेत केळीची झाडं. केळीची वाढ खूप छान होते तिथे. केळीची एवढी नाहीत लावली आम्ही झाडं, सध्या तरी आहेत म्हणजे 10-12 तरी झाडं आहेत ते. पण कसं होतं की तिकडे वारा पण जास्त असल्यामुळे ती झाडं पडण्याची शक्यता असते मोठी झाल्यानंतर. तर बघूयात पुढे कसं होतंय. आत्ता सध्या काही झाडं फक्त ट्रायल बेसवर लावलेली आहेत आम्ही. जर त्यांची वाढ चांगली झाली, फळधारणा चांगली झाली तर भविष्यामध्ये आणखीन झाडं लावता येतील आपल्याला तिथे, असा विचार केला आहे. बघूयात. पाऊसही तिकडे चांगला असतोय, वातावरण खूप छान आहे मात्र तिथे, आणि हवा एकदम शुद्ध नैसर्गिक हवा असते तिथे. आणि आमच्या जमिनीमध्ये पूर्ण अशी लाल माती आहे सगळी, त्याच्यामध्ये काही कमी घटक असतात, काही आहे ते जास्त. जे घटक कमी आहेत ते आपल्याला खतांच्या माध्यमातून द्यावे लागतात, पण आम्ही होता होईल एवढं रासायनिक खतं कमी घालण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया शेवटी काय होतंय ते पुढे. सुपारीची झाडं आम्ही लावलेली आहेत. सुपारीची वाढ चांगली होते म्हणजे तिकडे कोयनेमध्ये, कारण तेथील वातावरण सुपारीच्या झाडांसाठी खूप छान आहे वातावरण म्हणजे तिथले. आणि सध्या हे बघताल तुम्ही गवत झालेलं आहे झाडामध्ये, तेही काढायचं काम सध्या चालू आहे म्हणजे शेतामध्ये. आणखीन भरपूर जागा रिकामी आहे, त्याच्यामध्येही काही झाडं वगैरे लावण्याचं प्लॅनिंग आहे. बघूयात आता. आता हे शेवग्याचं बी लावलं होतं एक, तेही आलेले आहे चांगलं. 4-5 लावले होते म्हणजे शेवग्याचे, ते आलेच चांगले. पण कसं असते की या मातीमध्ये काही ठराविक झाडं चांगली येतात ते, आणि काही झाडांसाठी नाही आहे म्हणजे ते वातावरण चांगलं तिथे. त्यामुळं समजेल आपल्याला 2-3 वर्षामध्ये किंवा वर्षभरात समजेल की आपण कोणती झाडं घेतली पाहिजेत, कोणतं पीक घेतलं पाहिजे. बघूया, समजेल वर्षभरामध्ये. आहेत बरेच काही प्लॅनिंग डोक्यामध्ये, बघूयात त्यानुसार करूयात आपण पुढे पुढे हळूहळू. वरती बघू शकता शेततळी दिसते आता व्हिडिओमध्ये आमचं. त्यानंतर ही आहे सीताफळीची झाडं, ती आम्ही ट्रायलसाठी लावलेत, बघूयात येते येते का. ही आहेत पुरंदरी सीताफळं, नाही रामफळ आहे हे, आणि त्याच्या पुढे सीताफळाचे झाड आहेत, रामफळाच्या पुढेच सीताफळाची पुरंदरी लावलेत आम्ही सीताफळं. आता बघूयात त्याचे कसं होते. हे आहे सीताफळं बघा, पुरंदरी सीताफळ म्हणतात याला. बघूयात त्या वातावरणामध्ये कसं येते कसं नाही. जशी झाडांची वाढ होईल तसं ठरवता येईल म्हणजे आम्हाला की कोणती झाडं लावता येतील काय. पहिलं तर पूर्ण डोंगरच होता, पण त्याचा वापर काहीतरी करूयात असं आम्ही ठरवलं आणि हळूहळू त्याचं लेवलिंग वगैरे करून घेतलं, शेताचं सगळं काही केलं आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आता लावलेत झाडं. बघूयात आता कशी येतात ते, काय येतात ते. चालू आहेत प्रयत्न हळूहळू. आणि मेन म्हणजे कसं असते की तिकडे पाऊस प्रचंड आहे बघा, त्याच्यामुळे काय वाटतंय कळत नाही सध्या की झाडांची वाढ कशी होती आहे काय. जेव्हा पाऊस थांबेल तेव्हा समजेल कोणती झाडं चांगली येतील वगैरे. बघूयात. आता हे बघा सीताफळीचं झाड आहे, पानगळती थोडीशी सुरू झाली आहे त्याला. बघूयात आता कसं होतंय सीताफळीचं पण. त्यासाठी आम्ही ट्रायलसाठी फक्त 5-7 झाडं लावली आहे सीताफळीची.
ती जर चांगली आली तर भविष्यामध्ये आणखीन झाडं लावता येतील तिथे आपल्याला. पहिलं तर बघा लाईट पण नव्हती आमच्या शेतामध्ये आणि आम्ही लाईट वगैरे सगळं घेतलं. पूर्ण ते ॲप्लिकेशन देऊन वगैरे सगळी प्रोसेस करून MSCBकडून आम्ही लाईट घेतली आहे तिथे शेतामध्ये. कारण पाणी आणि लाईट याच्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही ना. कारण शेतीसाठी आपल्याला पाणी पाहिजे आणि पाणी झाडांना द्यायचं म्हणजे लाईट तर हवी आहेच आपल्याला तिथे. ते सगळं करून घ्यावं लागलं आम्हाला असे लाईटचे पोल वगैरे टाकून. वरती हे शेततळ आहे बघा, त्यालाही आम्ही तारेचं कंपाऊंड करून घेतलं आहे, जेणेकरून काही प्राणी वगैरे आतमध्ये आले तर ते पडायला नको, कोणालाही असं नुकसान व्हायला नको कोणाची. त्यामुळे ते सगळं करून घेतलं आपण जबाबदारीने व्यवस्थित. आता ही रिकामी जागा आहे बघा शेतामध्ये, त्यात काही लावलं नाही, म्हणजे झाडं वगैरे काहीच नाही, पीक पण नाही आहे.